Sarvmanthan news Maharashtra.
अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यासाठी वापरलेल्या हॉटेल लॉज मालकास शहरातून पायी फिरवले. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर दोन, बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल. गुन्ह्यातील गुहा येथील हॉटेल मैत्री पार्कचा हॉटेल मालक आरोपी नामे रवींद्र योसेफ जाधव याने अल्पवयीन मुलीसह आलेल्या युवकास कोणती शहानिशा न करता खोली उपलब्ध करून दिल्याने त्यास दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून त्यास दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. पुढील तपास पोलीस करीत असून सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक एस आर फडोळ, लेखनिक रवींद्र कांबळे, पोलीस शिपाई अमोल गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना आणि लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस स्टेशन मार्फत भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे एकोणपन्नास अन्वये नोटीस देण्यात आली आहे की कुणीही अल्पवयीन मुलीस घेऊन येणाऱ्या व्यक्तीस हॉटेल लॉज वापरण्याकरिता तसेच सज्ञान व्यक्तींचे ओळखपत्र आणि मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल लॉजेसमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये, अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल. सर्वसामान्य आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल लॉजेस उपलब्ध करून दिल्या जात असल्यास त्याबाबतची माहिती असल्यास आपण पोलीस स्टेशनला माहिती कळवावी. आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.